नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पितृपक्ष किंवा श्राद्धात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी गाईला पान, पिंडदान इत्यादी कामे केली जातात. असे मानले जाते की या काळात आपले पूर्वज आपल्याला मृत्यूभूमीत येऊन भेट देतात. गरुड पुराणानुसार पितृपक्षाच्या काळात काही वस्तू खरेदी करणे आपल्या हिताचे नाही, तर दुसरीकडे काही वस्तू खरेदी करून घरी आणल्याने तुमच्यासाठी भाग्याचे ठरू शकते. म्हणजेच काही गोष्टीची खरेदी आपण करू शकतो. हिंदू कॅलेंडरनुसार यंदा पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. मित्रो, पितृपक्षाचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या काळात स्नान, ध्यान, श्राद्ध आदी विधी केल्याने व्यक्तीला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वादही प्राप्त होतात. पितृपक्षादरम्यान शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. मित्रो, पितृपक्षात दरवर्षी शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन कृष्ण पक्षातील अमावस्या दिवसापर्यंत असते. पितृपक्षाचा कालावधी एकूण पंधरा दिवसांचा असतो. मित्रो, मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. पितृपक्षाच्या काळात लग्न, मुंडन, उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. श्राद्ध काळात कोणताही नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जात नाही. मित्रो, पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे सुद्धा वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. मित्रो, पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार इत्यादी खरेदी करता येते. यास कोणतीही मनाई नाही. तुमच्या प्रगतीवर पूर्वजसुद्धा प्रसन्न होतात असे येथे मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. तर मित्रो, ही होती पितृपक्षाचे काय नियम असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.